खाली हौदामध्ये बिबट्या होता. मग आम्ही जाळी घेऊन आतमध्ये गेल्यानंतर त्यामध्ये त्यावरती जाळी टाकल्यानंतर तो ॲग्रेसिव्ह झाला.
थोडी भीती तर मनात होती, काहीतरी आपलं होऊ शकतं.
जे प्राणी आहे, प्राणीला जेवढं तुम्ही पॅनिक करणार तेवढं तो अग्रेशन दाखवणार. त्यासाठी त्याला शांत करणं इम्पॉर्टंट आहे.
मंगळवारची सकाळ नेहमीप्रमाणे कोल्हापूरकरांची झाली. शाळा कॉलेजला जाणारे विद्यार्थी घरातून निघाले. कामावर जाणारी माणसं कामावर पोहोचली. इतक्यात कोल्हापूर शहरातील गजबजलेल्या परिसरात एकच गोंधळ उडाला. शहरासह गावाकडे बिबट्या आल्याची बातमी पोहोचली. तसा कोल्हापूरकरांना बिबट्या येणे म्हणजे नित्याची बाब. ग्रामीण भागात बिबट्याचा वावर तसा अधिकच. कधी हे रस्त्याकडेला बसून दर्शन देतात तर कधी थेट शेतात येऊन बसतात. पण मंगळवारी साहेबांची स्वारी पोहोचली ती थेट कॉलेज, महावितरण कार्यालय आणि RTO ऑफिसच्या परिसरात. ताराबाई पार्कमधील हा परिसर म्हणजे कोल्हापुरातील गजबजलेला भाग. ताराबाई पार्कमध्ये बिबट्या आल्याचं समजताच विद्यार्थ्यांसह नागरिकांनी गर्दी करायला सुरुवात केली. कोणाला बिबट्या बघायचा होता तर कोणाला त्याचा व्हिडिओ करायचा होता, तर दुसरीकडे यंत्रणेला या बिबट्याला जेरबंद करण्याचं आव्हान होतं. बिबट्या शहरात आल्याची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता या बिबट्याने मात्र आपली ताकद दाखवलेली होती. परिसरातील एका हॉटेलच्या कर्मचाऱ्यावर आणि पोलीस कर्मचाऱ्याला या बिबट्याने किरकोळ जखमी केलं. त्यामुळे रेस्क्यू ऑपरेशनसाठी आलेली टीमही खबरदारी घेऊनच टेहळणी करत होती. एकदम दाटीवाटीनं घरं, कार्यालय, कॉलेज असणाऱ्या परिसरात बिबट्या आल्यानं रेस्क्यू ऑपरेशन करताना अनेक अडथळ्यांना वनविभाग, महापालिका, पोलीस विभागाला सामोरं जावं लागणार होतं. पोलिसांनी परिसरात होणारी गर्दी लक्षात घेता प्रथम गर्दीला हटवण्याचं काम सुरू केलं. दुसरीकडे ज्या इमारतीच्या मागील बाजूस बिबट्या दबा धरून बसलेला तिथे त्याला पकडण्यासाठी तयारी सुरू करण्यात आली. मोठमोठ्या जाळ्या आणण्यात आल्या. वनविभागाच्या अनुभवी टीमला, पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलवण्यात आलं. सोबतच अग्निशामक दल ही रेस्क्यू ऑपरेशनसाठी हजर झालेलं. पूर्णपणे वाढ झालेला हा बिबट्या शहरात शिरला कसा अशी चर्चा आता सुरू झालेली.
पहाटेच हा बिबट्या शहरात आल्याची माहिती समजली. परंतु सोमवारी पहाटे किंवा रविवारी मध्यरात्री बिबट्याने आपली टेरिटरी सोडून शहरात प्रवेश केल्याने सीसीटीव्हीमध्ये कैद झालेले व्हिडिओ समोर आले. शहरातील भटक्या कुत्र्यांचा पाठलाग करताना या व्हिडिओमध्ये बिबट्या दिसतोय. ताराबाई पार्क परिसरातील भटक्या कुत्र्यांची शिकार करून मंगळवारी कदाचित पुन्हा जंगलात जाण्याचा रस्ता न मिळाल्याने नागरी वस्तीत हा बिबट्या अडकून पडला असावा. मंगळवारी दुपारी साधारणपणे 12:30च्या सुमारास संपूर्णपणे यंत्रणा ताराबाई पार्क परिसरात रेस्क्यू ऑपरेशनसाठी सज्ज झालेली. ड्रोनद्वारे त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू होता. इतक्यात बिबट्याने एक झलक दाखवली. महावितरण कार्यालयाच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या चेंबरमध्ये हा बिबट्या दबा धरून बसल्याचं दिसलं. यानंतर परिसरात असणारे कॉलेजचे विद्यार्थी यांना सुरक्षित स्थळी थांबण्याचं आवाहन पोलिसांनी केलं.
साधारण एक तासभरापासून इथं रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. एक पोलीस कर्मचारी आणि एक वन विभागाचा कर्मचारी याच्यामध्ये जखमी झालेले आहेत. त्यांच्या जखमांवरती किरकोळ जखमा आहेत, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत आणि वन विभागाचे पूर्ण टीम, पोलिसांची टीम, महानगरपालिका आणि डिझास्टर मॅनेजमेंटचे सर्व टीम यांचं एकत्रितपणे रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी सुरू आहे. आमचं लोकांना आवाहन राहील की बिबट्याला बघण्यासाठी म्हणून या ठिकाणी गर्दी करू नये, जेणेकरून रेस्क्यू ऑपरेशनमध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो आणि लवकरच सर्व विभागांच्या प्रयत्नांनी या बिबट्याला पकडण्यात यश येईल.
बिबट्याला पकडण्यासाठी परिसरातील रहिवाशांना घरातच थांबण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं. यानंतर ज्या परिसरातून बिबट्या पलायन करण्याच्या शक्यता होती तिथे जाळ्या लावण्यात आल्या. चेंबरमध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्याला पकडण्यासाठी दुपारी 2 वाजता पूर्णपणे तयारी झाली. यानंतर चेंबरच्या एका बाजूला लाकडी फळीनं झाकण्यात आलं आणि दुसऱ्या बाजूला बिबट्याला बाहेर पडण्यास वाट ठेवण्यात आलेली. अनेक तास उपाशी असलेला बिबट्या गडबड, गोंधळ तसेच पळून झालेली दमछाक यामुळे आक्रमक झालेला. एका बाजूला फळी पडताच दुसऱ्या बाजूने बाहेर पडण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या बिबट्याला रेस्क्यू टीमने झडप घालून जाळीत पकडलं. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्याला इंजेक्शन देऊन बेशुद्ध केलं. यानंतर त्याला तपासणीसाठी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडे नेण्यात आलं.
आणि आम्ही गुरुप्रसाद सरांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं रेस्क्यू ऑपरेशन केलं. त्यामध्ये आम्ही शिल्ड होते आमच्याकडं, सूट होता, जाळी होती, डार्ट गन होते, ड्रोन होते, थर्मल ड्रोन होते. ह्या पद्धतीने आम्ही रेस्क्यू ऑपरेशन केलं.
नेमकं काय काय घडलं होतं आणि कशा पद्धतीने बिबट्या जेरबंद झाला?
आतमध्ये हौद आहे, मागे हौदाला 2 होल होते. त्या होलामध्ये खाली हौदामध्ये बिबट्या होता. मग आम्ही जाळी घेऊन आतमध्ये गेल्यानंतर त्यावरती जाळी टाकल्यानंतर तो ॲग्रेसिव्ह झाला, चार्ज करण्याचा प्रयत्न केला, पण आमचं नियोजन असल्यामुळे व्यवस्थित त्याला आम्ही पकडलं.
त्याला गन मारावी लागली का नाही?
नाही नाही, बेशुद्ध केलं त्याला, केलं, कारण की ते त्याशिवाय पकडताच येत नाही.
चौकशी म्हणजे म्हणजे कुठून आले, काय आले ते शहानिशा करणार आहे. मे बी जवळच्या पास कुठेतरी ऊसाच्या शेतात असतील, तिथे डिस्टर्ब झाले असतील, इथे आले असतील, ते बघू ना.
किती लोक जखमी झाले?
ते ते हा
किती वाढ झालेला बिबट्या आहे? पूर्ण वाढ झालेला फुल ग्रोन मेल आहे.
नाही, फुल ग्रोन मेल आहे, फुल ग्रोन आहे. मेल आहे की फिमेल आहे अजून खात्री नाही आहे, आता खात्री करतो, पण फुल ग्रोन बिबट आहे, ऑलमोस्ट 4-5 वर्षाचे आहे.
आता तुम्ही कशा प्रकारे यंत्रणा राबवलीत?
नाही ते
कारण तुम्ही खूप पेशन्स मध्ये होतात, काही गडबड केलेली नाही. शेवटचा प्रश्न व्यवस्थित सांग.
नाही, गायगडबडी रेस्क्यू मध्ये करताच येत नाही. हा एस्पेशली प्राणी आहे, प्राणीला जेवढा तुम्ही पॅनिक करणार तेवढा तो अग्रेशन दाखवणार. त्यासाठी त्याला शांत करणं इम्पॉर्टंट आहे. त्याच्यापेक्षा आपला स्टाफ जे पुढे जातात तो रिस्क घेऊन त्यांना पण थोडासा कॉन्फिडन्स आला पाहिजे. आपण मी पॅनिक झाले तर ते पण पॅनिक होणार आहे. त्यासाठी शांतपणे हँडल करा, काही होत नाही म्हणून आधी कॉर्डन ऑफ करूनच केलो आपण, क्योंकि आपल्याला पब्लिकचा हेल्थ इम्पॉर्टंट आहे ना.
या हल्ल्या
ते नंतर तिथे काही जम्प गेले ते अपार्टमेंटकडे, मग पब्लिकचा डॅमेज झाला असतं, त्यासाठी शांतपणे केलो आपण. काही
किती जण जखमी झाले याच्यामध्ये आतापर्यंत?
याच्यामध्ये फक्त मला माझ्या माहितीप्रमाणे दोन, आपल्या एक रेस्क्यू टीम एक जखमी झाले आणि एक रेस्टॉरंट जवळ काहीतरी ते जखमी झाल्यानंतर आपल्याला जे माहिती मिळाले ते
जवळ ट्रँक्युलर गन असल्यामुळे शक्य झालं.
ट्रँक्विलायझेशन गन आपल्याकडे अवेलेबल आहे, हेडक्वार्टर्समध्येच असतात, ते शक्य आहे पण आहे आणि फील्ड स्टाफ पण आहे, सगळे होते ना, त्यासाठी इझी झाला आपल्याला.
तो चेंबरमध्ये होता म्हणून सापडला चेंबरमध्ये,
हा इझी झाला, चेंबरमध्ये झाल्यामुळे थोडासा इझी सापडला आपल्याला. मे बी ते ओपनमध्ये राहिलं असतं तर पब्लिक कंट्रोल करता येत नव्हता. इथे कसं आहे, चेंबरमध्ये असल्यामुळे पब्लिक कंट्रोल झाले.
पण शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आलाच कसा का?
ते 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 प्राणी आता नंतर आता चौकशी होणार त्याचं, आता शहरात कसं काय.
बिबट्याच्या हल्ल्यात दोघे जण जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. बिबट्या शहरात शिरल्याची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेणारे पोलीस कर्मचारी कृष्णा पाटील यांच्यावर या बिबट्याने हल्ला केला. हल्ल्याचा हा थरारक प्रसंग त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊयात.
त्यावेळेला बिबट्या समोर आला त्यावेळेला माझं एकच ध्येय होतं की त्याला कुठंतरी हुसकवून साईडला कुठंतरी हे करायचं, जेणेकरून तो आपल्या वन विभागाच्या ताब्यात येऊ शकतो. एवढ्यासाठी आमचे फक्त प्रयत्न होते. त्याच्यामध्ये त्यांना माझ्यावर हल्ला केला होता.
बिबट्यानं हल्ला कुठं कुठं तुम्हाला काय काय कुठल्या अंगाच्या?
नाही, त्यांना समोरून माझ्यावर हल्ला केला. त्यावेळेला माझ्या डाव्या हाताला नक्या लागलेल्या आहेत आणि छातीला नाके लागलेले आहेत आणि उजव्या हाताच्या पण हाताला नाक्या लागलेल्या आहेत त्याच्या.
खरं तर पोलिसांचा रोजचा दिवस आव्हानात्मक असतो. आज सकाळी तुम्ही जेव्हा गेला त्यावेळेला आज एक वेगळा आयुष्यातला
नाही, आज आम्हाला कोल्हापूर जिल्हा महानगरपालिकेचे आरक्षण सोडत असल्यामुळं सर्किट हाऊसच्या तिथं बंदोबस्त होता. त्याच ठिकाणी ढोके साहेब आमचे होते, PI Dhoke साहेब, शाहूपुरी पोलीस ठाण्याचे. तर त्यांना फोन आल्यानंतर आम्हाला तिथून घेऊन वुडलँड हॉटेलच्या तिथं गेले आणि मग प्रकार घडला होता.
तुम्ही काठीनं प्रतिकार केला.
हो, माझ्या हातात काठी होती म्हटल्यावर मी काठीनंच प्रतिकार करणार त्याचा. माझ्या स्वतःच्या रक्षणासाठी तेवढं प्रयत्न केला होता मी त्यावेळी.
आता तब्येत समोर मृत्यू उभा राहिला होता असं वाटलं का?
आता माझी तब्येत ठीक आहे. नाही, तसं तर काय वाटलं नाही, पण थोडी भीती तर मनात होती की काहीतरी आपलं होऊ शकतं त्याच्यामध्ये.
घरच्यांची पहिला संवाद झाला त्यावेळेला काय भावना होती?
घरच्यांना मी फक्त एवढंच सांगितलं की तब्येत माझी व्यवस्थित आहे, मला काही झालेलं नाही आहे.
त्यांनी त्यानंतर मग काय त्यांना एवढे जास्त भावनात्मक झाले नाहीत ते.
शहरात शिरलेला बिबट्या भक्ष्याच्या शोधात आला असावा असा अंदाज वर्तवण्यात येतोय. नागरी वस्तीत बिबट्याला जेरबंद करण्याचा हा थरार अनेकांनी मंगळवारी अनुभवला. यावेळी वनविभाग, अग्निशमन दल, पोलीस विभाग यांनी संयमाने परिस्थिती हाताळत रेस्क्यू ऑपरेशन केलं. यानंतर बिबट्याला वैद्यकीय तपासणी करून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार आहे. परंतु शहरात बिबट्या आल्यावर यंत्रणा ताकदीनं उभी राहणं गरजेचं आहे. नागरिकांचं सहकार्य आणि बघ्यांची गर्दी कमी करणं हे महत्त्वाचं असतं. याची दक्षता घेणंही तितकंच गरजेचं आणि सोबतच अत्याधुनिक सोयीसुविधांनी युक्त अशी यंत्रणा हवी आहे. मंगळवारी कोल्हापूर शहरात आलेला बिबट्या 3 तासांच्या थरारानंतर जेरबंद झाला. परंतु जर हा बिबट्या चुकून कोणाच्या घरात, कॉलेजमध्ये शिरला असता तर मोठा अनर्थ ओढवला असता. त्यामुळे येत्या काळात यंत्रणा अधिक सक्षम बनवणं काळाची गरज असल्याचं या थरारक घटनेनं अधोरेखित केलंय. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.